लक्षात ठेवा. आपण काय करूया तर या ठिकाणी मग एक एक संख्या मी मांडतोय, तुम्ही बघणार आहात. या ठिकाणी समजून घ्या 9 या ठिकाणी भागीला असं 2 मांडले मी, तर मग या ठिकाणी 9 भागीला 2 असं घेतलं. तर मी काय करायचं आता नेमकं भाग देत असताना आतापासूनच लक्ष देत चालायचंय. नेमकं काय आहे किंवा दोनाचा पाढा आपल्याला येणं गरजेचं आहे. मग दोनाचा पाढा आल्यानंतर दोनाच्या पाड्यामध्ये 9 आहे का हे बघणे.
नाही.
जर 9 नसेल तर मग या नवापेक्षा लहान संख्या एकदम जवळ खेटूनची,
त्याच्या मागाची 8.
जवळ खेटूनची जी संख्या असते, मग बे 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 दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10 जर मी जर घेतले, आता मी घेतोय बे पंचे 10 घेतो,
बे बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. नाही नाही सर.
जमणार नाही ना, कारण वरच्या संख्येतून खालची संख्या वजा करायची आपला, नवातून 10 जाऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी या 1 2 3 4 5 हा जो काही 5 नंबरची संख्या आहे आपली, 1 2 3 4 आणि 5 नंबरची म्हणजे 5चा भाग आपला बसू शकणार नाही. तर मग आपला भाग जो बसेल तो 4चा भाग बसेल.
चाराचा भाग बसतो.
म्हणजे या ठिकाणी 4चा भाग आपण जर दिला तर मग दोनाचा पाढा 4 1 2 3 4 बे चोक 8, ठीक आहे, बे चोक 8 असा येईल.
8.
ओके, मग या ठिकाणी वजाबाकी आपल्याला करायची म्हणजे मग 10 नवातून 8 गेले खाली उरतो 1, असं आपल्याला करायचं असतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय करूया, थोडी आता मोठी संख्या घेऊ. या ठिकाणी नवाला घेतले, आता आपण या ठिकाणी 12 भागीला घेतला आपण 2. ठीक आहे, 12 भागीला घेतला आपण 2. मग या ठिकाणी मांडले आपण 12 भागीला 2 घेतलं. मग आपण दोन न भागतोय म्हणून दोनाचं पाढा लिहिला, बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठे 16, बे नऊ 18, बे दहा 20. 12ला दोनाने भागतोय. मग भाग देत असताना नेहमी काय करायचंय, ती जी संख्या ज्या संख्येने आपण भागतोय ना त्या संख्येच्या पाड्यात ती संख्या आहे का हे आपल्याला बघणं गरजेचं असतं. जर ती संख्या त्या संख्येच्या पाड्यात जर नसेल तर मग तिच्या जवळची संख्या त्या पाड्यात कोणती गड्या ते बघायचं. मग आता ह्या दोनाच्या पाड्यात 12, 1 2 3 4 5 6 12 ह्या ठिकाणी दिसते, 12 आहे तिथपर्यंत.
हो सर.
मग किती नंबरला आहे गड्या ती? 6 नंबरला आहे. मग या ठिकाणी बघा 1 2 3 4 5 6 नंबरला आहे, म्हणून मग बे सक 12. मग या ठिकाणी वजा वजा आपण केलं. मग या ठिकाणी ही खाली बाकी किती आलेली? 0.
0.
भागाकार किती आलेला आहे? भागाकार किती आलेला आहे या ठिकाणी? भागाकार आला या ठिकाणी 6. आणि हा काय आहे? भाजक आहे, है ना? आणि हे काय आहे? भाज्य, बरोबर आहे. हा काय आहे? भागाकार, बरोबर आहे ना? 6 काय आहे आपला? भागाकार.
कार.
भागाकार म्हणजे काय? उत्तर. भागाकार म्हणजे काय?
उत्तर.
उत्तर. ही उरलेली ही बाकी, हा भाजक आहे, याला भागतोय आपण.
बाकी. ज
या स्वरूपामध्ये. पुन्हा मग आता या आपण याच भागाकाराला आपण काय करूया, थोडस भागाकार मोठा घेऊयात आपण. आता 6 7 8 भागिले घेतलं आपण या ठिकाणी 5 घेतलं, समजा घेतलं 5. मग आपण काय केलं या ठिकाणी घेतलं 6 7 8 भागिले 5. मग आता या ठिकाणी 6 7 8 भागिले 7. मी या ठिकाणी काय केले, दोन भागाकार घेतले जातात, दोन भागाकार या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे, मग दोन्ही भागाकाराकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. आता ह्या ठिकाणी हा भाजक आहे ना, 5 हा काय आहे? भाजक आहे. मग हा हे भाज्य आहे. भागाकाराचा नियम काय आहे? भागाकाराचा नियम काय सांगतो? एका संख्येला भाग जात असेल तर एका संख्येला द्या, एकला भाग जात नसेल तर दोन संख्येला द्या, दोनला जात नसेल तर तीनला द्या, तीनला जात नसेल चारला, असं वाढत वाढत ते चालतंय. पण मग आपल्याला कळायचं कधी की बुवा आता एका संख्येला भाग जाऊ राहिला की नाही जाऊ लागला? मग कधी कळतंय आपल्याला? आता हा जो काही भाजक आहे हा 5 आहे, त्यातला या ठिकाणी जे भाज्यामध्ये सुरुवातीची जी काही कडची डाव्या साईडची पहिली संख्या आहे ही मोठी का ही मोठी आहे? म्हणजे भाज्यामध्ये जी आहे ती मोठी आहे. म्हणजे ही त्याची संख्या जर सुरुवातीची जर मोठी असेल तर समजून घ्या भाग जातो, कारण 5 हा भाजक आहे, हे इकडचं भाज्य आहे, म्हणजे 5 कसे लहान आहेत या 6 पेक्षा, म्हणून भाग जाईल. मग आता भाग जाईल म्हटल्यानंतर आता इथं आपण जर बघितलं, या भागाकारात जर बघितलं, आता हा जो भाजक आहे आणि त्याची ही जी काही संख्या आहे, मग याने भाग जाईल का बघा बरं. या ठिकाणी समजा मी भाग घेतला 7 1 7, भाग जाईल, बसेल का भाग?
नाही.
भाग बसणार नाही, कारण ही वरची संख्या ही लहान झाली, ही खालची मोठी झाली, भाग जाणार नाही. म्हणजे कशाला भाग जाणार नाही? 6ला भाग जाणार नाही. 6ला जाणार म्हणजे काय? एका संख्येला भाग जाणार नाही. म्हणजे किती संख्येला भाग द्यावा लागेल या ठिकाणी? दोन संख्येला. इथं आपण एका संख्येला बघा, इथं 5 1 5 इथं भाग देऊ शकतो आपण, असा एका संख्येला भाग बसेल, म्हणजे 6तून इथं 5 गेली, तिथे 1 उरेल, इथं 1 उरेल. इथं आपण असं करू शकत नाही, कारण या ठिकाणी जे आहे हे 7 मोठे आहेत, 6 कसे आहेत? लहान आहे. म्हणून मग आपल्याला या ठिकाणी आपल्याला दोन संख्येला भाग द्यावा लागेल. मग या ठिकाणी 7च्या पाड्यात आपलं काय करणार आहे? 7 1 7, 7
7 3 14, 7 1 21, 7 4 28, 7 5 27, 7 6 42, 7 7 7.
7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 ओके, मग आता आपल्याला काय करणे, या साताच्या पाड्यामध्ये आता आपल्याला ही 67 किंवा 67च्या साताच्या पाड्यात 67 दिसतात का मग?
नाही.
दिसत नाही. मग या 67च्या जवळपासची लहान संख्या कोणती? 63. या कारण 70 नाही घेऊ शकत, मग 63 आहे गड्या जवळची संख्या, म्हणजे एकदम जवळची संख्या घ्यायची कधी पण. म्हणून झालं मग 7 किती नंबरला येते?
9.
7 9. आता डबल माझ्याकडे तुम्ही फळ्याकडे लक्ष देणार की 7, हा बेटा प्रेरणा प्रणिता, 7 9 63 लिहू का असं?
9.
नाही सर, ते 9 ते का ते 67, ते 7 आहे का त्याच्यावर आहे सर, कारण 7 ना दोन संख्येला भाग देतोय आपण.
9 कुठे लिहू? साताच्या हा आपण दोन संख्येचं काम झालंय म्हणून 7 9 बरोबर ह्या दोन संख्येचं काम होऊन जाणार आहे, म्हणून बरोबर त्या संख्येलाच दिलं गेलं पाहिजे. आपलं चुकतं तेच, आपण इकडची तिकडे संख्या लिहितो, म्हणून झालं 7 9 63. आता झालंय, आता आपण वजाबाकी करू शकतो. इथे घेतलंय आपण, इथे घेतलंय. आता बघा 7 9 3 म्हणजे सातातून 3 गेले, खाली उरले 4, 6 6 गेलं 0. आता आपण इथं आलो, मग इथं आल्यानंतर आता आपण काय केलंय, आता हा 5 जो भाजक आहे, हे जे भाजी एक उरले, एकाला काही भाग जाणार नाही गड्या, मग एकाला भाग जात नाही म्हणून वरून काही किती घ्यायचे आपण 7 घेतले, वरून भाग जात नाही, भाग जात नाही म्हणून आपण 7 घेतले. आता बघायचं बा 5च्या पाड्यामध्ये 17 आहे का?
नाही.
5 जर बघितलं 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 6 20, 5 5 25, 5 7 3, नाही यार 17 तर काही दिसत नाही लागले, परंतु मग जवळचे तर 15 दिसू लागले.
15. 15.
मग किती नंबरला गेले ते?
3.
3 नंबरला आहे. 1 2 3 5 3 15, म्हणजे 5 त्रिक. बघा मी ह्या 7च्या वरतीच लिहिले बरं का, कारण एक पर्यंत भाग झालाय. 5 त्रिक या ठिकाणी 15 आपलं झालं. म्हणून मग आता वजाबाकी करतात, 7तून 5 गेले, खाली उरले 2, 1 1 राहिलं 0.
2. 0.
तसं आता या ठिकाणी आता इथं तेच प्रश्न निर्माण झालाय. काय झालंय, पुन्हा हा भाजक मोठा झाला 7, इथं भाज्य जे आहे ते लहान झाले 4, मग याला भाग जाणार नाही म्हणून वरून किती घेणार आपण, इथून वरून घेतले आपण हे 8 झाले.
8.
मग आता डबल बघायचंय, या ठिकाणी 7च्या पाड्यामध्ये 48 दिसतात का गड्या?
नाही सर,
या ठिकाणी दिसत नाही. मग 48 पेक्षा लहान संख्या कोणती गड्या?
42.
कारण 49 पण जमणार नाही, कारण एकाने मोठं होईल, म्हणून या ठिकाणी 42 घेतला आपण. ठीक आहे, किती नंबरला आहे ते?
6 नंबरला आहे सर.
6.
6, म्हणून मग 7 सकम 42. ओके, मग या ठिकाणी 8तून 2 गेले, खाली उरले 6, 4 4 गेलं 0, 4 4 गेलं टकलं राहिलं खाली.
6. 0.
ओके, 4 4 गेलं 0. ओके, आता इथं आता पुन्हा इथं बघा, हा भाजक मोठा, हे भाज्य लहान आहे, म्हणून पुन्हा वरून किती घेणार आपण? 8 घेणार.
8.
हे घेतले 8.
5 5 25 सर.
मग 5च्या पाड्यामध्ये एक तर 28 पाहिजेत किंवा मग 28 पेक्षा लहान संख्या जवळची 25 पाहिजे.
5 5 25.
म्हणून मग पाचा पाचा 25.
25.
ओके, मग इथून पाचातून आठातून पाच गेले, खाली उरणार तीन, दोन दोन गेलं शून्य.
3. 0.
ठीक आहे, आता इथं तीन उरले, तीन आपण आता काय करूया, तिथं वरती घेतले आपण तीन. ओके, मग आता इथं सहा आहेत, या सहाला पण आपण या घेतलं, इथं वरती घेतलं सहाला, इथं आपण वरती घेऊ आपण. आता काय झालंय, आपल्याला भाग देत असताना आपण नेहमी आपण टाकत नेहमी प्रश्न पडतो का करायचं काय, उरलं एवढं धरायचं का? मग आपल्याला तर सांगितलं जातं इकडे आपण दोन दशांश स्थळापर्यंत भाग देत चालायचा, दोन दशांश स्थळापर्यंत भाग द्यायचा, दोन दशांश स्थळापर्यंत, दोनच्या पुढे काही जात बसायचं नाही. दोनच्या पुढे जर गेले तर जगातल्या सगळ्या कागदाचे कारखाने संपून जाईल, परंतु उत्तर तुमचं संपणार नाही, वह्या भरत राहतील भरत राहतील. त्यामुळे दोन दशांश स्थळापर्यंत भाग द्यायचा आहे. पुन्हा डबल दशांश म्हणजे काय, दशांश म्हणजे काय नाही, असं चिन्ह, याला दशांश चिन्ह म्हणतो, ते आपण बघताना आता करू त्या ठिकाणी. बघा, मग इथं जे तीन वरती इथं घेतले, पुन्हा इथं आता पाच आहे, पाचाने भाग द्यायचा इथं, मग पाचाने तीनाला भाग जात नाही, भाग जात नाही म्हणून इथं घेतलं शून्य, इथं घेतलं शून्य म्हणून इथं दिला आपण पॉइंट, इथं दिला आपण पॉइंट, इथं दिला आपण पॉइंट. कळालंय का? हे खाली वर झालं, इथं दिला म्हणजे शून्य घेतला, शून्य घेतला की पॉइंट द्यायचा,
हो सर.
हो सर, शून्य.
शून्य घेतला की पॉइंट द्यायचा, आणि या पॉइंटलाच आपण काय म्हणतो, दशांश चिन्ह.
अंश.
मग आता या दशांश चिन्हाच्या नंतर दोन संख्यापर्यंत भाग द्यायचे असतात,
सर, दशांश चिन्हाला फक्त शून्यच घ्यावं लागतं का दुसरी संख्या घेतली चालते?
दुसरं काही घ्यायचं नाही, शून्यच घ्यायचं, काही घेत बसू नका
सर, एखाद्या वेळेस लय लांब तसं ते गणित मग.
बर का. बघा, दशांच्या नंतर शून्यच घ्यायचं असतंय, दशांश चिन्ह तर चला हा बर का. तर बघा पुढं शून्यच घ्यायचं असतंय, घेतलं शून्य.
हो सर.
मग आता पाचाच्या पाड्यामध्ये 30 आहे मला असं वाटतंय,
हो सर.
हो सर. 5 6
सक 30, 5 सक 30, 0 0.
3.
आता खाली उरलं उत्तर, म्हणजे आता या ठिकाणी खाली शून्य उरलं म्हणून या ठिकाणी आता भाग देण्याची गरज, हा
म्हणजे पूर्ण भागाकार गेला सर. भागाकार.
हा दिलं भाग देण्याची गरज नाही.
भाग पूर्ण गेला. नाही.
ओके, चला पुढे, पुढे आता हा या ठिकाणी 6 आहे, या ठिकाणी 6 आहे, 6 या ठिकाणी. मग या 6ला आपला भाग द्यायचा आहे. मग 6च्या पाड्या, 7च्या पाड्या 6 आहे का?
नाही.
6 नाही, म्हणून इथं घेतलं शून्य, इथं शून्य घेतलं म्हणून इथं दिला पॉइंट.
सर वाटतं.
आता ह्या आपण 6 वरती घेतले ते इथं बघा. मग आता या 7च्या पाड्यात, या 7च्या पाड्यामध्ये 60 आहे का?
12. नाही.
मग 60च्या जवळपास संख्या कोणती आहे? 7 56 आहे, ती 8 नंबरला आहे, म्हणून 7 8 56.
56. मग या इथं किती दिला? इथं झाले 10, 10तून 6 गेले, खाली उरले 4 आणि नंतर इथं 5 राहिले, 5तून 5 गेले 0. ओके. पुन्हा आता दशांश चिन्हाच्या नंतर या ठिकाणी गेलं 7 8 56 आलं हे 8. मग पुन्हा डबल काय करायचंय? या 8ला पुन्हा भाग या ठिकाणी जाऊ शकतो. 7 7 1, नाही, हे 4 उरलेले, हे 4 उरलेले, हे 4 पुन्हा डबल इकडे घेऊयात. 4 भागीला या ठिकाणी 7. मग या ठिकाणी या 4ला भाग जाणार नाही म्हणजे पुन्हा डबल 0 घेतलं तर 7च्या पाड्यात 40, 40 पेक्षा लहान संख्या कोणती आहे? 35. किती नंबर आहे ती? 5 नंबर. 7 5 म्हणजे या ठिकाणी 7 5 35. 5 0. दशांश चिन्हाच्या नंतर या ठिकाणी असे दोन भाग, दोन स्थळापर्यंत भाग दिला, तिथं थांबून जायचं. मला असं वाटतंय भागाकार तुम्हाला कळाला असेल असं.